अवैध सावकारीचा व्यवसाय करणाऱ्या सावकारांच्या क्रूर छळाला कंटाळून मालेगाव तालुक्यातील करंजगव्हाण येथील व्यापारी दगडू दिनकर धामणे वय वर्ष 61 यांनी धुळे येथील शिरपूर तालुक्यातील सावळदे गावाजवळील तापी नदीत उडी मारून आत्महत्या केली होती. या घटनेने चांगलीच खळबळ उडाली असून या प्रकरणी त्यांचे भाऊ प्रवीण धामणे यांनी दाखल केलेल्या फिर्यादीवरून मालेगाव तालुक्यातील 9 व धुळे जिल्ह्यातील लामकणी येथील 10 सावकारांविरुद्ध शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून यापैकी 9 सावकारांनी धुळे येथील जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी केलेल्या अर्ज न्यायालयाने फेटाळल्याने या सावकारांची पळापळ सुरू झाली आहे. दरम्यान मयत दगडू धामणे आत्महत्या प्रकरणी मालेगाव तालुक्यातील 57 अवैध सावकारीचा व्यवसाय करणाऱ्या लोकांचे पोलिसांनी जाबजबाब नोंदवून घेतल्याचे समजत असून त्यामध्ये मालेगावच्या एका प्रतिष्ठित बँकेचा संचालक तसेच शिक्षक, वायरमॅन आदींचा समावेश असल्याचे समजत आहे. त्यामुळे आणखी काही सावकार यात अडकले जातील की काय याबाबत उलटसलट चर्चा सुरू आहे. नुकतीच बागलाण तालुक्यात सुद्धा अशीच घटना घडली होती. त्यामुळे अनेक सावकार विरोधात सटाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे प्रकरण ताजे असताना मालेगाव येथे या घटनेची पुनरावृत्ती झाल्याने पुन्हा खाजगी सावकार विषयाने डोक्यावर काढल्याने खाजगी सावकार विरोधात नागरिकांचा रोष वाढला आहे.
याने अशी झटका झुटका ही जाती हाई मनी फायची घेऊन आम्ही
पास आपण आपण जोरात बोलायचे.
कोणी मरे गेलं चालेल, कोणी मरे गेलं चालेल, पैसा चुकणार नाही.
त्यामध्ये वावर बी काय इकी टाक आणि पैसा न पैसा 8 लाख
हो भाऊ, मरे गेला तरी पैसा चुकणार नाही. बोला.
घरात अहो सगळ्याकडे वाचायचे तुम्हाला काय प्रत्येक मिनिट पैसे तुम्हाला मला काय काम
आमना
इस्टेट इकी टाक्यो खडा देईल नाही, आम्ही जमीन विकू देत नाही तो तुमले काय मॅटर सांगू.
प्रत्यक्ष जाऊ द्या.
ते मग याने जास्त
तो दादा माल पाटील तुम्ही मला एक शब्द बोला, बाकी जाऊ दे आपली मान्यता जाऊ दे, मी जाऊ दे, आपण जे असेल फक्त माल तू
बरं काय कर पाहिजे बस काय तू पाहिजे बोलू बस.
हा, यांनी सांगी राहणार ना जे खोटं बोलणी राहणार, खोटं बोलणं नाही ना राग नाही, हवडा खोटं बोलतो.
फक्त माल जपून बस. फक्त आज मला फॅमिली विचार कर, बाकी जाऊ दे.
याने वैयक्तिक 3 लाख घ्यायचे तू त्यांना संबंध नसताना.
मी अरुण दिनकर धामणे, राहणार करजगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. आमच्या व्यवसायासाठी आम्हाला पैसे लागत असल्यामुळे आम्ही अवैध सावकारांकडून व्याजाने पैसे घेतले. आम्ही व्याजाचे पैसे आवाक्यासह देऊनही आम्हाला या सावकाराचा कायमस्वरूपी त्रास होता. या सावकारांच्या जाचाला कंटाळून त्रास देऊन कंटिन्यू त्रास दिल्यामुळे आमचे मोठे बंधू मयत दगडू दिनकर धामणे दिनांक.
आरोपी क्रमांक 1 शरद धर्मा भदाने राहणार वजीरखेडे, भावडू नथा ठाकरे राहणार करजगव्हाण, योगेश अभिमान शिंदे राहणार करजगव्हाण, पोपट शिंदा शिंदे राहणार कुकाणे, आशिष मानसिक ओळख राहणार हाताने, कृष्णा किशोर ओळख राहणार हाताने, आधारसिंग श्यामसिंग आहिरे राहणार हाताने, ज्ञानेश्वर देवीदास डापसे राहणार कुकाणे, राहुल विजय चौधरी राहणार लामकाने, जिल्हा धुळे, तुकाराम कोंडीराम फरस राहणार टोकडे असून इतर राहिलेले अवैध सावकारांची त्वरित चौकशी व्हावी. पोलिसांनी चौकशी करून 10 लोकांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त करणे व महाराष्ट्र सावकारी कायद्याखाली गुन्हा दाखल केला असून धुळे जिल्हा न्यायालयाने 10 पैकी 9 जणांनी अटकपूर्व जामीन अर्ज टाकला असून तो फेटाळण्यात आला आहे. तरीही काही लोक पैशांसाठी घरी येऊन व रस्त्यात अडून शिवीगाळ व दमदाटी करत आहेत. त्यामुळे आमच्या जीवाला व आमच्या परिवारास धोका आहे. तरीही पोलिसांनी आम्हास संरक्षण द्यावे ही नम्र विनंती.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, मालेगाव.